नमस्कार, सरकारी कर्मचारी व पेन्शनर यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेटसह गेट स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सातवा वेतन आयोग त्याचबरोबर महागाई भत्ता वाढ 5% याबाबत कोणती बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो बघा, बोनस आणि सातव्या वेतन आयोगासाठी मोडाव्या लागतील ठेवी, महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट. बघा, 13 ऑक्टोबर रोजीची बातमी सविस्तर जाणून घेऊया. महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस आणि सातवा वेतन आयोग द्यायचा असल्यास ठेवी मोडाव्या लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालिकेच्या तिजोरीमध्ये खडखडाट असून अवघे 120 कोटी रुपये शिल्लक आहेत. त्यामुळे वेतन आणि अन्य खर्च कसा भागवायचा असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कोरोनामुळे लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊनचा फटका महापालिकेच्या आर्थिक उत्पन्नाला बसला आहे. 7,500 कोटींचे अंदाजपत्रक मांडण्यात आले आहे, परंतु हा आकडा पालिका गाठणार का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. गेल्या 6 महिन्यात पालिकेला मिळकत कर आणि अन्य माध्यमातून 1920 कोटींचे उत्पन्न मिळाले असून राज्य सरकारकडून LBT आणि GSTचे 944 कोटी उत्पन्न मिळाले. मार्च महिन्यापासून कोरोनाचा पालिकेवर आर्थिक बोजा पडला आहे. आतापर्यंत पालिकेचा एकूण 1805 कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. त्यामध्ये 1180 कोटी हा महसुली खर्च आहे, तर भांडवली खर्च 620 कोटी रुपये आहे. पालिका आयुक्तांनी नगरसेवकांच्या यादीतील 40% कामे करण्यास परवानगी दिली असली तरी त्याकरता निधी उपलब्ध होईल की नाही हा प्रश्न आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. अपेक्षित उत्पन्न न मिळाल्याने अडचणी निर्माण होत आहे. पालिकेकडे अद्य अवघे 120 कोटी रुपये शिल्लक आहे. उत्पन्न वाढीसाठी आमचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत असे पालिका आयुक्त यांनी म्हटले आहे. आता महागाई भत्ता वाढी संदर्भातली बातमी जाणून घेऊया. मित्रांनो बघा, लोकवाहिनीचे कर्मचारी आज महामंडळ आणि सरकारच्या आडमुठ्या धोरणाचे बळी ठरत आहे. कर्मचाऱ्यांना कुठल्याही लाभासाठी आर्थिक अडचण आडवी आणली जात आहे. यात पगार असो वा महागाई भत्ता, मागील 6 महिन्यापासून पगाराचा पिंगा सुरूच आहे. कधी अर्धा तर कधी पगार थांबविला जात आहे. महागाई भत्त्याचा सुद्धा वांदा निर्माण झाला आहे. यात कामगार कराराच्या तरतुदीची वाट लावण्यात आली आहे. महामंडळाने याविषयी काही हालचाली केल्या नाही. आता तर कोरोनाचे निमित्तच त्यांना सापडले आहे. पगारासाठीच पैसा नाही तर महागाई भत्ता कुठून देणार, तसेच असे महामंडळाचे उत्तर असणार आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कर्मचाऱ्यांना जुलै 2019 पासून जाहीर झालेला 5% महागाई भत्ता डिसेंबर पेड इन जानेवारी पासून लागू केला. करारात तरतूद असतानाही ST कर्मचाऱ्यांना हा भत्ता लागू करण्यात आलेला नाही. शिवाय जुलै ते सप्टेंबर 2018 या 3 महिने कालावधीचा वाढीव 2% आणि जानेवारी ते सप्टेंबर 2019 या कालावधीतील वाढीव 3% असे 5% महागाई भत्त्याची थकबाकी ST कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली नाही. या थकीत भत्त्यासाठी नोव्हेंबर 2019 मध्ये राज्य पातळीवर संयुक्त विचारविनिमय बैठक झाली होती, त्यातून काहीही निष्पन्न झाले नाही. आता हा मुद्दा सुद्धा ऐरणीवर आला आहे. अशा प्रकारे या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा कुठलाच लाभ देण्यात आलेला नाही.
जर आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेसोबत राज्याची अर्थव्यवस्था रुळावर आणायची असेल तर राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जो थकला आहे, थकबाकी आहे 11 महिन्याची, ते दिवाळीपूर्वी किंवा दसऱ्यापूर्वी कर्मचाऱ्यांना देणे गरजेचे आहे. दसऱ्याला जास्तीत जास्त खरेदी होते आणि खरेदी झाली म्हणजे अर्थव्यवस्था निश्चितच ही रुळावर येणार आहे, तो पैसा बाजारात येणार आहे. त्याकरिता 11% जी महागाई बाकी आहे, थकबाकी आहे कर्मचाऱ्यांची, ती कर्मचाऱ्यांना दसऱ्यापूर्वी देण्यात यावी, जेणेकरून पैसा बाजारात येईल आणि देशाच्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आपणास उपयुक्त वाटली असेल आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.